नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुजरात आणि दादरा नगर हवेलीत पंतप्रधानांच्या हस्ते काल विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन. मुंबई - गोवा महामार्गाचं काम जानेवारी 2019 पर्यंत पूर्ण करण्यासाठी कामाला गती देण्याचे नितीन गडकरी यांचे निर्देश. चंद्रपूर, परभणी आणि लातूर महापालिका निवडणुकीचा प्रचार काल संध्याकाळी थंडावला, उद्या मतदान. आणि यंदाच्या मोसमी पावसाबाबतचा प्राथमिक अंदाज आज हवामान खात्यातर्फे जाहीर होणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आपला देश सरकारमुळे चालत नसून जनशक्ती आणि जनसेवा भावामुळे चालतो, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. सुरतमध्ये एका खासगी मल्टी स्पेशालिटी रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. देशातल्या प्रत्येकापर्यंत आरोग्य सुविधा पोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून त्यादृष्टीनं आजवर 700 औषधांच्या तसंच हृदयविकाराशी संबंधित स्टेंटच्याही किमती कमी केल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार आणि सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे सकारात्मक परिणाम मिळतात आणि देशाची प्रगती होते, असं प्रतिपादन त्यांनी काल गुजरातमध्ये बाजीपुरा इथे केलं. नाफेडतर्फे किमान हमी भावात खरेदी करण्यात येणाऱ्या तूरडाळ खरेदीची मुदत एका आठवड्यानं वाढवल्याची घोषणा मोदी यांनी यावेळी केली. ही मुदत 15 एप्रिल रोजी संपली होती. सुमूल दुग्ध प्रकल्पाच्या दोन विभागांचं उद्घाटनही काल त्यांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांनी जनतेशी संवादही साधला. मोदी यांनी काल 958 कोटी रुपये खर्चाच्या सिंचन प्रकल्पाचं भूमिपूजनही केलं. हा प्रकल्प नर्मदा आणि तापी नद्यांच्या परिसरातल्या वनवासींसाठी लाभदायक ठरणार आहे. त्यांनी काल तापी जिल्ह्यातल्या 440 कोटी रुपये खर्चाच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन प्रकल्पाचंही उद्घाटन केलं. सुरतमध्ये एका निर्यातदार कंपनीच्या हिरे प्रक्रिया कारखान्याचं उद्घाटनही त्यांनी केलं. हिरे उद्योग क्षेत्रात ठसा उमटवत सुरतनं स्वतःची खास ओळख निर्माण केली आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी हिरे उद्योजकांचं कौतुक केलं. पंतप्रधानांच्या हस्ते सौराष्ट्र नर्मदा सिंचन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन तर दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन बोटाद इथे झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेलीलाही भेट दिली. सिल्वासा इथे त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत झालं. आपल्या या दौऱ्यात त्यांनी 12 रुग्णवाहिका सेवांचं उद्घाटन केलं.
त्यावेळी त्यांनी उज्ज्वला योजनेअंतर्गत स्वयंपाकाच्या गॅस जोडण्या तसंच पंतप्रधान आवास योजनेतल्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वाटपही केलं. सिल्वासा इथे पंतप्रधानांच्या हस्ते निःशुल्क वायफाय आणि हॉटस्पॉट केंद्राचं उद्घाटन झालं. हा देश प्रत्येक भारतीयाचा आहे, त्यामुळे जाती, धर्म, पंथ अशा मुद्द्यांवर भेदभाव करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं त्यांनी जाहीर सभेत बोलताना स्पष्ट केलं. दादरा नगर हवेलीच्या गरजा लक्षात घेऊन आपण विकास कामांवर भर देत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. भारत दौऱ्यावर आलेल्या नेपाळच्या राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. काल संध्याकाळी भंडारी भारतात पोहोचल्या. त्यांच्यासोबत नेपाळचे मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं प्रतिनिधीमंडळही आलं आहे. शेजारच्या देशांचे परस्पर संबंध अधिकाधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं भंडारी यांचा हा दौरा उपयुक्त ठरणार आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या महाराष्ट्रातल्या कामासाठी 11,747 कोटी रुपये मंजूर केले असून जानेवारी 2019मध्ये या महामार्गाचं उद्घाटन करण्याच्या दृष्टीनं कामाला गती द्यावी, असे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल मुंबईत केलं. केंद्र सरकारच्या निधीतून महाराष्ट्रात सुरू असलेल्या महामार्ग कामांचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. गोवा महामार्गावर कशेडी इथल्या 1.75 किलोमीटर लांबीच्या बोगद्याच्या कामातल्या अडचणी दूर करून 2018पर्यंत हे काम पूर्ण करावं, असे निर्देशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. या मार्गाच्या रुंदीकरणाच्या आड येणाऱ्या झाडांचं पुनर्रोपण तसंच नवीन झाडांची लागवडही करण्यात येणार आहे. यासाठी प्रकल्पाचा 1% इतकी रक्कम राखून ठेवण्यात यावी, अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. गोवा महामार्गाला समांतर असा डहाणू ते वेंगुर्ला हा कोकण पर्यटन सागरी महामार्ग कोकणाच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरेल. या महामार्गाचा आराखडा जवळपास पूर्ण झाला असून येत्या 31 मेपर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण करून कार्यादेश देण्यात यावेत, असे निर्देशही गडकरी यांनी या बैठकीत दिले. महाडजवळच्या सावित्री नदीवरच्या नव्या पुलाचं लोकार्पण येत्या 5 जूनला करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या बैठकीत दिली. राज्यात सुरू असलेल्या महामार्ग प्रकल्पांचा प्रकल्पनिहाय आढावा या बैठकीत सादर करण्यात आला. गुंतवणूकदारांचे हजारो कोटी रुपये परत करण्यामध्ये अपयशी ठरलेल्या सहारा समूहाचे सर्वेसर्वा सुब्रतो रॉय यांना सर्वोच्च न्यायालयानं काल दणका दिला. लोणावळाजवळच्या 34,000 कोटी रुपयांच्या आलिशान अँबी व्हॅली या मालमत्तेचा लिलाव करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत लिक्विडेटरला सर्वोच्च न्यायालयानं दिले. सहारा समूहानं 5,000 कोटी रुपये जमा करावेत, असे आदेश न्यायालयानं आधी दिले होते. मात्र पैसे जमा करण्यासाठी दिलेली मुदत काल संपली. पैसे जमा केले नाहीत तर अँबी व्हॅलीचा लिलाव करून रक्कम वसूल करण्यात येईल, असा इशारा न्यायालयानं दिला होता. त्यानुसार हा आदेश न्यायालयानं दिला. या प्रकरणी आता 28 एप्रिलला सुनावणी होणार असून सहारा समूहाचे अध्यक्ष सुब्रतो राय यांनीही सुनावणीला हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत.
राज्यातल्या लातूर, चंद्रपूर आणि परभणी या 3 महानगरपालिकांच्या निवडणुका उद्या होत आहेत. काल संध्याकाळी या तीनही शहरातली प्रचाराची रणधुमाळी थंडावली. काँग्रेसची सत्ता असलेल्या लातूर महापालिकेच्या 70 जागांसाठी 401 उमेदवार रिंगणात आहेत. इथे काँग्रेस आणि भाजपामध्ये थेट लढत होणार आहे. चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी निवडणूक होत असून 460 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या इथे काँग्रेसची सत्ता असून भाजपानं कडवं आव्हान उभं केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असलेल्या परभणी महापालिकेच्या 65 जागांसाठी 418 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. या निवडणुकांसाठी उद्या मतदान होणार असून उष्णतेची काहिली पाहता मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 6:30 अशी ठेवण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. मतमोजणी 21 एप्रिलला होणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं कर्ज एकदा माफ करावं आणि त्यांनी पिकवलेल्या कृषी मालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्यावा, त्यानंतर शेतकरी सरकारकडे परत कर्जमाफी मागणार नाही, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी काल नाशिक इथे दिली. विरोधकांच्या संघर्ष यात्रेदरम्यान नाशिक जिल्ह्यातल्या नागपूर आणि सटाणा इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आयोजित केलेल्या सभेत ते बोलत होते. उद्योगपतींचं करोडो रुपयांचं कर्ज माफ करणारं सरकार शेतकऱ्यांची मात्र दखल घेत नाही, हे दुर्दैव आहे, असं ते म्हणाले. दर कोसळल्यामुळे अडचणीत सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सरकार प्रति किलो केवळ 1 रुपया अनुदान देतं, ही शेतकऱ्यांची क्रूर थट्टा आहे, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. केवळ 1 लाखापर्यंत कर्ज असणाऱ्या शेतकऱ्याला कर्जमाफी देऊन भागणार नाही, तर राज्यातल्या सरसकट सर्व शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी यावेळी केली. 1 लाखापर्यंत कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा विचार करणारं सरकार शेतकऱ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोपही चव्हाण यांनी यावेळी केला. संघर्ष यात्रेत विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांच्यासह विरोधी पक्षांचे अनेक आमदार आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरहून निघालेली आसूड यात्रा काल अहमदनगर येथे दाखल झाली आहे. शेतकरी संघटना आणि प्रहार संघटनेतर्फे निघालेल्या CM to PM या यात्रेत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ पाटील, समाज प्रबोधनकार अजय महाराज बारसकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झालेत. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्या, शेतमालावरची निर्यातबंदी उठवावी, शेतकरी विरोधी कायदे रद्द करावेत अशा मागण्या यावेळी करण्यात येत आहेत. गुजरात राज्यातल्या बडनेर या पंतप्रधानांच्या मूळ गावी या आसूड यात्रेचा समारोप होणार आहे. काश्मीरमध्ये सुरक्षा दलांवर हल्ले करणाऱ्या जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्लॅस्टिक गोळ्यांचा वापर करावा अशी सूचना संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी सुरक्षा दलांना केली आहे. देशाच्या बाह्य तसंच अंतर्गत सुरक्षेसाठी संरक्षण दलाच्या आधुनिकीकरणाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल, असंही जेटली यांनी म्हटलं आहे. पालघर जिल्ह्यातल्या तारापूर, चिंचणी, डहाणू आणि वाणगाव या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीची कास धरत विविध प्रकारच्या मिरचीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलंय. त्यामुळे देशाच्या मिरची बाजारात स्वतःचं स्थान त्यांनी निर्माण केलंय.
पालघर जिल्ह्यातल्या डहाणू चिंचणी पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी उत्पन्नाचे नवे मार्ग शोधत सिमला, आचारी, तिखट मिरचीच्या व्यावसायिक उत्पादनाकडे ते वळले आहेत. 2 ते 2,500 हेक्टर जमिनीवर हे शेतकरी शेडनेटमध्ये मिरचीचं उत्पादन घेतात. विशेष म्हणजे या व्यावसायिक शेतीत शेतकऱ्यांसह त्यांची डॉक्टर आणि अभियांत्रिकी पदवीधर मुलं नवीन तंत्रज्ञान वापरून मिरचीची शेती करत आहेत.
मी गेले 20 वर्ष व्यावसायिक शेती करतो. ह्या व्यावसायिक शेतीची जी त्यांनी जे उत्पन्न आणि जे काही जे फायदे आहेत ते सगळे बघितल्यानंतर त्यांनी विचार केला की त्यांनी मला सांगितलं की आम्ही कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा आम्ही ही शेती करणार आणि शेती या आधुनिक शेती आज आम्ही त्यांनी आज इथे जी कॉम्प्युटराईज शेती जी आहे जी मुलं जी माझी शिकलेली असल्यामुळे त्यांनी इथे ती उभी केलेली आहे.
ही मिरची थेट दिल्ली ते चेन्नई बाजारपेठेत दाखल झाली असून त्यांनी जवळजवळ बाजारपेठा काबीज केल्या आहेत. या शेतकऱ्यांनी सहकारी सोसायटी तयार केली असून बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांपासून होणारी फसवणूक त्यातून रोखली गेली आहे.
सगळ्यांमिळून एखादा एक बाजार नक्की करतो आणि त्या बाजाराचा त्यामुळे कसं जे लहान शेतकऱ्यांना जे व्यापाऱ्याची जी फसवणूक व्हायची त्यापासून आम्ही त्यांना वंचित ठेवतो आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व शेतकऱ्यांना मदत करतो आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या संस्थेतर्फे काम चालवतो. कोणा शेतकऱ्यांना जर कुठल्या एखाद्या गोष्टीची अडीअडचण आली तर त्या एकत्र येऊन कोणाला आपत्ती आली, काही आली, नैसर्गिक आपत्ती जर निर्माण झाली तर तिथे पोचून त्यांना मार्गदर्शन करून त्यातून त्यांना कसा बाहेर काढायचा त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो.
शेतीमध्ये असे नवनवीन व्यावसायिक प्रयोग करून उत्पादन घेऊन मोठा आर्थिक नफा कमवणाऱ्या या शेतकऱ्यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनीही घ्यायला हवा.
समुद्री कासवांच्या उपचार आणि संवर्धनासाठी वन विभाग आणि wild life conservation and animal welfare असोसिएशनच्या वतीनं पालघर जिल्ह्यात एक केंद्र कार्यरत झालं आहे. पाहूया डहाणूच्या समुद्र किनाऱ्यावर कार्यरत असलेल्या या केंद्राचा वृत्तांत.
समुद्री कासव समुद्रात मासेमारी करणाऱ्या यांत्रिकी नौकांच्या जाळ्यात अडकून देशभरात शेकडो समुद्री कासवं मृत्यू पावतात किंवा जखमी होतात. या कासवांच्या देखभालीसाठी तसंच उपचारासाठी पालघर जिल्ह्यातल्या डहाणू किनाऱ्यावर एक केंद्र कार्यरत आहे. वनविभाग आणि wild life conservation and animal welfare association संयुक्तपणे हे केंद्र चालवत आहे.
आम्ही डहाणू आणि पालघर जिल्ह्यासाठी आता सध्या काम चालू केलेलं आहे. आमचे एक महत्त्वाचा सब्जेक्ट आहे समुद्री कासव, ज्याच्यावर लोकांचं दुर्लक्ष आहे. म्हणजे टायगर्ससाठी भरपूर प्रोजेक्ट चालले आहेत, पण सी टर्टल जे शेड्यूल 1 स्पीसीज आहे त्याच्यासाठी एक पण प्रोजेक्ट नाही मिळत. आमचं एक नॉर्मल काम आहे, तिकडनं रेस्क्यू करून आणायचं, त्याला ट्रीट करायचं आणि परत निसर्गात सोडायचं. सापांसाठी आम्हाला कॉल येतात, लेपर्ड्स जे बिबट असतात, बिबट म्हणतात, तर त्याच्यासाठी आम्हाला कॉल येतात. तर बिबट्यांसाठी आम्ही त्यांना रेस्क्यू करायचं काम. दुसरं मोर, नंतर आमच्याकडे चौशिंगा आले होते मधी मनोरवरनं, नंतर अजून बार्किंग डिअर म्हणजे भेकर सांगतात, तर तसे काही वन्य प्राण्यांना आम्ही वाचवतात, पक्ष्यांना वाचवतात. आम्ही आतापर्यंत 150 पेक्षा जास्त समुद्री कासव आम्ही 5 वर्षात आणले आणि परत निसर्गात सोडले.
समुद्रातल्या या जीवाला जीवनदान देऊन त्यांची देखभाल करणं हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. पण मासेमारी करणाऱ्यांनी या समुद्री कासवांचा जीव धोक्यात येणार नाही यासाठी थोडं लक्ष द्यावं, हीच विनंती.
आज जागतिक वारसा दिन आहे. मानवनिर्मित ऐतिहासिक स्थळांचं महत्त्व ओळखून त्याबद्दल जनजागृती व्हावी आणि त्या स्थळांचं जतन व्हावं या उद्देशानं 1983 पासून हा दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना अर्थात युनेस्कोतर्फे वारसा स्थळांच्या जतनासाठी प्रयत्न होतात. सांस्कृतिक वारसा आणि पर्यटनात वाढ ही यावर्षीची संकल्पना आहे. पर्यटनामुळे विविध ठिकाणच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांची ओळख होते. हीच ओळख या वारसा स्थळांना अधिक मजबूत आणि सुरक्षित बनवते याची जबाबदारी सर्वांवरच आहे. युनेस्कोनं जाहीर केलेल्या यादीत भारत 35 स्थळांसह 7व्या स्थानावर आहे. यात 7 नैसर्गिक, 27 सांस्कृतिक तर एक मिश्र अशी वर्गवारी आहे. मुंबईतील अजंठा वेरूळ लेणी, मुंबईतले छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि घारापुरी लेणी तसंच दिल्ली आग्रा किल्ला यांचा या यादीत समावेश आहे. वाढतं शहरीकरण, हिंसक कारवाया यामुळे वारसा स्थळांना धोका पोचतो. या वारसा स्थळांचं सौंदर्य आणि विविधता टिकवून ठेवणं, हा वारसा जतन करत पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांकडूनच प्रयत्न होणं गरजेचं आहे. नागपूर इथे ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते उमेश बाबू चौबे यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळ्याचं आयोजन काल करण्यात आलं होतं. बुलंद बख्त शहा किल्ल्यात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात चौबे यांना शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी चौबे यांची बुंदीच्या लाडूने तुला करण्यात आली. कार्यक्रमाला सत्कार समितीचे अध्यक्ष ओमप्रकाश मिश्रा, माजी खासदार दत्ता मेघे, राजे वीरेंद्र शहा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यंदाच्या मोसमी पावसाचा पहिल्या टप्प्यातला प्राथमिक अंदाज आज हवामानशास्त्र विभागाकडून जाहीर करण्यात येणार आहे. वातावरणातले बदल, वाऱ्यांची दिशा, अल निनोचा परिणाम अशा विविध बाबींचा अभ्यास करून आगामी मोसमी पावसाबाबत हे निष्कर्ष काढण्यात येतात. भारतात हे निष्कर्ष एप्रिल आणि जून महिन्यात जाहीर केले जातात. देशात अनेक भागात असलेल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी हे अंदाज दिशादर्शक ठरण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुजरात आणि दादरा नगर हवेलीत पंतप्रधानांच्या हस्ते काल विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन.
मुंबई - गोवा महामार्गाचं काम जानेवारी 2019 पर्यंत पूर्ण करण्यासाठी कामाला गती देण्याचे नितीन गडकरी यांचे निर्देश. चंद्रपूर, परभणी आणि लातूर महापालिका निवडणुकीचा प्रचार काल संध्याकाळी थंडावला, उद्या मतदान. आणि यंदाच्या मोसमी पावसाबाबतचा प्राथमिक अंदाज आज हवामान खात्यातर्फे जाहीर होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.